लागल्या असे समजू रुपा आणि वेष्णूगाव राहून आपण म्हणून काम बघायचं नव्हतं आत या सगळे जास्ती लागल्या असं समज किरण भगत योगेश ज्यांना बीपी आहे शुगर आहे ब्लड प्रेशर आहे त्यांनी जाता आता, आता आपल्या घराचा रस्ता पकडा कच्च्या आता जाता आपल्या काळजावर ते हात देवा अशी कुस्ती लागली अनेक वेळा दोघांची कुस्ती झालेली आहे देवा थपवा आत या देवा थपेल जलदी कीजिए अंदर आई देवा थपवा काय आपरण भगत योगेश पवार या कपडे काढून चला कुस्ती होणार आहे तुमची किरण भगत विरोध योगेश आत या आता चार नाव कोणाच्या पुकारता विष्णू नाव पोकारायचं का नाही आलाय पण तुम्ही चांगलं काम केले पैवान त्याला काय करता काय तब्येत आहे अजून विष्णू भाऊची काय तब्येत दिसते दोन हजार दहा चा केसरी समाधान हनुमंतपुरी कुस्ती करा बाळू कुस्ती करायची ही गोष्टी पर्व्या दिवशी मुदग्याला फार गाजली बाळू हो आणि हनुमंतपुरी आणि मशिनरी तापलेली बाळ आक्रमक झालेला आहे का के हात घातलेला बाळू बोरकेने आणि मांगडे तिकडे आले नाही कुस्ती करा बैलवा धाव प्रतिराव पाहिजे हजारो पेक्षा कुस्ती तल्ली नाही कुस्ती हाच ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास राजाश्री सफला लोकाश्रयातून कागदार मंडळी समोर आली लाखो रुपयाची उद्या कुस्तीवरती पाहि लागली खरो इंग्रज सरकारला करार माणसं पाहिजे पण ताटकडे माणसं राजश्री शाहू राजांनी या कुस्तीच्या माध्यमातून तयार केली कोल्हापूरला कुस्ती भंडारी बनवलं राजश्री शाहू राजांनी हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा

आज मध्ये आकडे कुस्ती सोनवणे आणि यात्रा कमिटीच्या वतीने पुरस्कृत करण्यात आलेले आहे चला कुस्ती करायो बोडकी जरा उंचीला कमी असलेला ते बुद्धिबंध दे आज नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल आणि अरे फ्रे कराटाऱ्या अतिशय तगडी कुस्ती दिलाने धालसा लढणारी दोन्ही पोरं कुस्ती खेळ आर्जीत होत असते पराभव होत असतोय पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचा आहे वा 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 खरे दिलाने धालसाने दास... दिलाने लढावं लागत सात चपाट्या खातो हवा दोन वर्षीचा तो पितोळ त्याला पहिल्यावर बनता येत नाही अखंड साधना खरं तर तपश्च्य त्याला पैलवान म्हणायचा पैलवा म्हणजे काय सरसाच्या रक्ताराऊ काही फोडणारा मस्तीचा खोरा खाऊ साधू राहू रोज मातीचा घामारी चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणता आणि योग्य टायमिंगला टाळे वाजायला गेलेली कुस्ती करा डाव प्रतिराव पाहिजे आणि बाळू आक्रमण झाले नाही बाळू कब्जा घेतोय हनुमानचा हनुमंत धाराशिव जिल्ह्यातला परांड्याजवळचा खटाळेचा पोरगाय बाबासाहेब मोहोळा सराव करतोय अशी कुस्ती चालू आहे आणि बाळू घोडके नाशिकचा पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पैलवान विजय झाल्यावर आपल्या वस्ताचं गुरुचं नाव घेत असतोय हे सजा सजी शक्य नसत इथं वसतानाच योगदान असत वाटत चार वाजल्यापासून वसताना मागे पळावं लागत तेव्हा हे घडत असत चार दिवसात पैलवान होत नाही दहा दहा वर्ष घासावी लागतात दोनशे रुपयाच्या जोडीतला एक पैलवान तयार करायलाही महिन्याला पंधरा हजार खर्च होतोय आणि लाखाच्या जोडीतला पैलवान तयार करायलाही महिन्याला पंधरा हजार खर्च होतोय खर्च पैसे इथं काही महत्वाचं नाही अण्णा जुना काळ बघितला गावचे गायभव म्हणून सांभाळला जात होता करायच्या दृष्टिकोनातून आज विचार केला तरी काही ठरणार नाही महाराष्ट्राचे चार शिकोटा डिवाईस मे नरसिंग यादव किमान महाराज केसरी विजय चौधरी राहुल आवारी सुनील साळुंके हे चार पैलवान डिवाईस पे झाले कष्टाच्या जोरावर आणि तुमच्या मैदानावर आज नंबर एकला शिवराज अक्षरी डबल भारत केसरी पुणे महानगरपालिकेचा परवा जिल्हा क्रीडाधिकारी पदी नियुक्ती झालेली बारा बारा तास अभ्यास करणारा डिवाईस पी होऊ शकत नाही पण लाल मातीत घाम गाणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डिवाईस पे एक असतात एक हवतो लाल मातीचा आहे तालमीत गेल्यानंतर आम्हा कोण किती मोठा फोडा आहे कोणाची जोड किती मोठे त्याच्या त्याच्या नशिबाचा भाग मग समाजात माणूस म्हणून कसा जगायचं हे लाल माती शिकवत असते आला ती बरोबर किरण बघा खरा जरा टाळ्या एका हमालाचा मुलगा आहे आशेचा रा, किरण सातारा जिल्ह्यात मुही नावाचं काय देगा का देवा तुझा विसर्जवा नाही तुम्ही शंभर पूर्ण काय का मुलांना खड्यात आलेला आहे योगेश पवार आद योगेश पवार बुलन आद या सगळी कुस्ती जबरदस्त मैदान आहे जगिमान युद्ध आहे धक्का धक्कीचं जीवन आहे कोणकोणासाठी दामीचं थांबत नाही चार तास झालं अखंडपणे कुणी जागा सोडायला तयार नाही काय आपण दोघांसाठी दोघांसाठी वाढीचं गौथम करून त्याच्या मनाला जीवाला आनंद जातो दोघांसाठी सुद्धा दोनशे रुपयाचं वर्षी सर मी आपल्या मनापासून आम आहे योगेश पवार मैदान भाग आणि पुन्हा समोर सबोर कुस्ती लागते हनुमंत आणि पाऊ कुस्ती करा हनुमंत सर सडे बांध्याचं बोरग आणि गोटिबंधीचा बाळू अशी कुस्ती चालू आहे कुस्तीत वतनदारी प्रकार चालत नाही कुस्ती रक्तात असाही रक्ते कुस्ती सांगून शिकवून येत नाही कुस्ती आत्मसात करावी लागते कुस्ती करा बैलवाद वेदांत टीका ट्रेडर्स विकास भाऊ भोरुडे यांनी उत्कृष्ट कुस्ती बरोबर Yes, आणि कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे दोघांसाठी टाळ्या करा अतिशय चांगली